यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करते. एवढ्यातच झालेल्या <clears throat> air India क्रॅशबद्दल एक लेख वाचनात आला, तो तुमच्यासमोर सादर करत आहे. ये हा लेख कोणी लिहिला याबद्दल काही माहिती मिळाली नाही, पण लेख खूप सुंदर आहे, नक्की ऐका. आयुष्य क्षणभंगूर आहे. विमान धावपट्टीवर सरकत होतं. खिडकीबाहेरचं शहर हळूहळू लहान होत चाललं होतं आणि आत बसलेली माणसं कुणी पहिल्यांदाच विमान प्रवास करत होतं, कुणी रोजचं. पण प्रत्येकाच्या मनात एक समान भावना होती, पोहोचल्यावर फोन करतो, वाट पाहू नकोस. कुणी आईला टेक्स्ट केला, कुणी पत्नीला शेवटचा फोटो पाठवला, कुणी ऑफिसच्या ग्रुपवर टेक ऑफ असा मेसेज टाकला आणि कुणीतरी मनातल्या मनात एक प्रार्थना केली, सगळं सगळं नीट होऊ दे. पण त्या क्षणात काळाने आपली योजना आखली होती. एक मोठा आवाज, आगीचे ज्वाळा आणि एक क्षणात सगळं संपलं. पिशव्या, पासपोर्ट, मोबाईल, घड्याळ सगळं जागेवर होतं. फक्त माणसं नव्हती. उरली फक्त धूर, राख आणि त्यांच्या मागे पडलेली माणसांची वाट पाहणारी नजर. त्या फोनवरचे शेवटचे मेसेज अजूनही वाचले गेले नाहीत. Call me when you land, miss you already, take care. कुठे रडणारी आई होती, कुठे गोंधळलेली मुलं, कुठे फोन कट झाल्यावर अजूनही हॅलो हॅलो म्हणणारं म्हणणारा कोणीतरी. कुणीच ठरवत नाही की शेवटचा टेक्स्ट कोणता असेल, शेवटची मिठी कोणती असेल, शेवटचा शब्द कोणता असेल. आज जे गेले त्यांच्या हसण्याच्या प्रतिध्वनी अजूनही कुणाच्या तरी आठवणीत जिवंत आहेत. त्यांनी मागे ठेवलेली स्वप्न, आवाज, माणुसकी हे सगळं आपल्याला एकच गोष्ट सांगतं, आयुष्य आयुष्य क्षणभंगूर आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण जगा प्रेमाने, माफ करत जा आणि अगदी मनापासून. त्यामुळे प्रत्येक क्षण जगा प्रेमाने, माफ करत आणि अगदी मनापासून. एक नम्र श्रद्धा एक नम्र श्रद्धांजली त्या सर्व आत्म्यांना ज्यांनी आजच्या विमान दुर्घटनेत आपले प्राण गमावले. मृत्यू अटळ आहे, पण तो येईपर्यंत मृत्यूशिवाय जगणं हेच खरं आयुष्य आहे. जीव गमावलेल्या सर्व निष्पाप जीवांना नम्र श्रद्धांजली, जे अचानक काळाच्या प्रवाहात हरवले. एक भारतीय नागरिक. धन्यवाद.